राम राम मंडळी, मी डॉक्टर गणेश घुसळे. gir kranti या आपल्या हक्काच्या चॅनलवर सर्व शेतकरी पशुपालक मित्रांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर भैरवनाथ डेअरी फार्म वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर अशा आपल्या फार्मचा पत्ता आहे. तर आज दिनांक 23 मे 2025. तर आज आपल्या फार्मवर टोटल 20 गायींचा लॉट विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. त्यामध्ये 7 गायी या वेलेल्या आहेत चालू दुधाच्या, तसेच 8 गायी या गाभण आहेत. तर गायींसह 4 कालवडी देखील विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर आपल्या फार्मवर शांत स्वभावाच्या तसेच दुधाळ गायी विक्रीसाठी उपलब्ध असतात. गायी खरेदी केल्यानंतर आपण जर गाभण गाय असेल तर तिचं सडबाद असेल किंवा अंग बाहेर येत आहे याची संपूर्ण खात्री देतो. तसेच जर वेलेली गाय असेल तर तिचे दुधाचे 2 टायमाचे मोजमाप करून आपण खात्री देतो. तर मित्रांनो, यंदा पावसाने लवकर हजेरी लावल्यामुळे गायींची मागणी थोडी वाढलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पब्लिश झाल्यानंतर लवकरात लवकर बुकिंग करा आणि गाय खरेदी करा, कारण व्हिडिओ पब्लिश झाल्यानंतर 2 ते 3 दिवसात गायी सेल होतात. आपण त्यांच्या सर्वांच्या क्रमवारी किमती जाणून घेणार आहोत. तर सुरू करूया 1 नंबरच्या गायीपासून. तर 1 नंबरची गाय मित्रांनो आजच्या लॉटमधली सेकंड लॅक्टेशन मध्ये दुसऱ्या व्यताला जन्यासाठी तिला एक 4 ते 5 दिवस वेळ आहे आणि एकदम शांत स्वभावाची बघा गाई. दुधाची कॅपॅसिटी 12 लिटरची आहे. तिची किंमत आपण 60,000 रुपये सांगतोय. तरी 2 नंबरची गाय आहे, ही पण गाभणमध्ये, जन्यासाठी तिला एक 5 ते 6 दिवस वेळ आहे. मोठ्या बाबाची गाय आहे, प्युअर गिर मध्ये बघा. तिची किंमत आपण 58,000 रुपये ठेवलेली. आता 3 नंबरची गाय आहे, सेकंड लॅक्टेशन मध्ये दुसऱ्या वेताला जन्यासाठी एक 15 दिवस वेळ आहे तिला. एकदम शांत स्वभावाची. सेकंड लॅक्टेशन मध्ये तिची किंमत आपण 55,000 रुपये ठेवलेली. दुधाची कॅपॅसिटी 10 ते 12 लिटर आहे तिची आणि एकदम शांत स्वभावाची. तिची किंमत 55,000 रुपये ठेवलेली आपण. मोठ्या मापाची कारवड. आता ही 4 नंबरची गाय आहे, वेलेली, तिला खाली गोरा आहे. 2 टायमाचं मिळून तिला 14 लिटर दूध चालू आहे. एक टायमाला 7 लिटर, 2 टायमाचं मिळून 14 लिटर दूध तिला चालू आहे. 2 टायमाचं कोणी पण येऊन मिल्किंग करून घेऊ शकता. तिची किंमत आपण 65,000 रुपये ठेवलेली. तरी 5 नंबरची गाय आहे दुसऱ्या वेताला, ही पण वेलेली आहे, खाली गोरा आहे तिला. 2 टायमाचं मिळून तिला 12 लिटर दूध चालू आहे.
तिची किंमत आपण 62,000 रुपये ठेवलेली. दोन टायमाचं मिळून तिला 12 लिटर दूध चालू आहे, एक टायमाला 6 लिटर. आजच्या लॉटमधली सगळ्यात मोठी गाय आहे 6 नंबरची. तर ही गाभणमध्ये दुसऱ्या व्याताला दुधाची कॅपॅसिटीची 15 ते 16 लिटर पर्यंत आहे. तिची किंमत आपण 95,000 रुपये ठेवलेली. प्युअर गिरमध्ये दुसऱ्या व्याताला मोठ्या मापाची. तरी 7 नंबरची गाय गाभणमध्ये जन्यासाठी तिला 10 ते 12 दिवस वेळ आहे. तर दुधाची कॅपॅसिटी तिची 12 लिटर प्लस आहे. तिची किंमत आपण 55,000 रुपये ठेवलेली. सेकंड लॅक्टेशन मध्ये गाय. तर 8 नंबरची गाय आहे सेकंड लॅक्टेशन मध्ये प्युअर गिरमध्ये. तर दुसऱ्या व्याताला जन्यासाठी हिला 7 ते 8 दिवस वेळ आहे. दुधाची कॅपॅसिटी 10 ते 12 लिटर आहे हिची. तिची किंमत आपण फक्त 50,000 रुपये ठेवलेली. बघू शकता प्युअर मध्ये गाय. तरी 9 नंबरची गाय आहे वेलेली, तिला खाली कालवड आहे. घरगुती दूध खाण्यासाठी दोन टायमाचं मिळून तिला 8 लिटर दूध आहे चालू. कोणी पण येऊन दूध काढून नेऊ शकता. तिची किंमत आपण फक्त 41,000 रुपये ठेवलेली. घरगुती दूध खाण्यासाठी सगळ्यात कमी रेटची गाय आहे आज. तरी 10 नंबरची गाय आहे वेलेली दुसऱ्या व्याताला. तर तिला खाली गोरा आहे. दोन टायमाचं मिळून तिला 12 लिटर दूध चालू आहे. कोणी पण येऊन दोन टायमाचं मिल्किंग करून नेऊ शकता. तिची किंमत आपण 58,000 रुपये ठेवलेली. दोन टायमाचं मिळून तिला 12 लिटर दूध चालू आहे. खाली गोरा आहे दुसऱ्या व्यातामध्ये. तर 11 नंबरची गाय आहे, ही पण वेलेली, तिला खाली कालवड आहे. दोन टायमाचं मिळून हिला पण 8 लिटर दूध चालू आहे. घरगुती दूध खाण्यासाठी कमी किमतीमध्ये आपण फक्त 42,000 रुपये किंमत ठेवलेली. घरगुती दूध खाण्यासाठी खाली कालवड, दुसऱ्या वेतामध्ये गाय आहे आणि दोन टायमाचं मिळून 8 लिटर दूध चालू आहे. दूध काढण्यासाठी एकदम शांत स्वभावाची. तरी 12 नंबरची गाय आहे वेलेली, दुसऱ्या वेताला आहे. तर हिला खाली गोरा आहे. दोन टायमाचं मिळून तिला 10 लिटर दूध चालू आहे. तिची किंमत आपण 60,000 रुपये ठेवलेली. दुसऱ्या वेतामध्ये दोन टायमाचं मिळून 10 लिटर दूध चालू आहे तिला.
13 नंबरची गाय ही पण वेलेली, खाली कालवड आहे तिला. दोन टायमाचं मिळून तिला 12 लिटर दूध चालू आहे. तिची किंमत आपण 65,000 रुपये ठेवलेली. दोन टायमाचं मिल्किंग करून येऊ शकता. मोठ्या मापाची गाय आहे, खाली कालवड आहे तिला आणि दोन टायमाचं मिळून तिला 12 लिटर दूध चालू आहे. तर ही 14 नंबरची गाय आहे मित्रांनो, दुसऱ्या वेतामध्ये सेकंड लॅक्टेशन. तर जणण्यासाठी हिला 20 ते 25 दिवस वेळ आहे. तर तिची किंमत आपण 51,000 रुपये ठेवलेली. दुधाची 10 ते 12 लिटर पर्यंत कॅपॅसिटी तिची. ती फक्त 51,000 रुपये आपण किंमत ठेवलेली. तरी 15 नंबरची गाय आहे, जणण्यासाठी तिला 20 ते 25 दिवस वेळ आहे. दुसऱ्या वेतामध्ये मोठ्या मापाची, दुधाची कॅपॅसिटी 12 लिटर प्लस राहील तिची. तिची किंमत आपण 65,000 रुपये ठेवलेली. दुसऱ्या वेतामध्ये जणण्यासाठी 20 ते 25 दिवस वेळ आहे, त्यामुळे आपण तिची 65,000 रुपये किंमत ठेवलेली. तर आपल्या फार्मवर आज कालवडींचा लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. त्यांचं वय 13 ते 14 महिन्याच्या आसपास आहे. जर कोणी 5 कालवडी विकत घेतल्या तर त्यांच्यासाठी आपण ऑफर ठेवलेली आहे, 60,000 रुपयाला आपण देणार आहेत. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गायींसह. जय हिंद, जय गोमाता, जय gir kranti.